नमस्कार मंडळी, मंडळ आज भिवरी पाटरवाडी हे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या भिवरी पाटरवाडी या मैदानामध्ये बरेचसे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी पळाले. मंडळाच्या भिवरी पाटरवाडी या मैदानामध्ये एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल हे असे मैदान भिवरी पाटरवाडी हे मैदान पार पडलं. मंडळाच्या भिवरी पाटरवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा आजच्या भिवरी पाटरवाडी या मैदानामध्ये पळाला. मंडळाच्या पाटरवाडी या मैदानामध्ये पिस्टन बावीस अकरा सोबत पळाला आदत किंग अर्जुन. मंडळी, आदत किंग अर्जुन आणि पिस्टन बावीस अकरा आजच्या भिवरी पाटरवाडीमध्ये या मैदानामध्ये नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले, नक्की यांचं काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या पाटरवाडी या मैदानामध्ये आदत किंग अर्जुन आणि आपला सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा सेमी क्रमांक तीनमध्ये पळाले. सेमी क्रमांक तीन आदत सेमी क्रमांक तीनमध्ये अर्जुन आणि पिस्टन पळाले. मंडळी, आदत सेमी क्रमांक तीनमध्ये अर्जुन आणि पिस्टन पळाले भिवरी पाटरवाडी या मैदानामध्ये, पण त्यांची कालांतराने आजच्या भिवरी पाटरवाडी या मैदानामध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये आदत सेमी क्रमांक तीनमध्ये हार झाली. तर हो मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला पिस्टन पुन्हा एकदा कॉमबॅक करताना दिसेल. आजच्या मैदानामध्ये पिस्टनची बऱ्याच अंतराने हार झालेली आहे. तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक तीनमध्ये आदत सेमी क्रमांक तीनमध्ये पिस्टन आणि अर्जुन कसे पळाले. नक्कीच भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवीन अपडेट घेऊन. त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.